करा 1500.
कस काय?
1500 1500 एक रुपया.
और सुपर आएगा, इतना इतना नहीं और जाएगा, इतना इतना नहीं आएगा.
15 50 55, 1500 50 60 70 15 98, 1600 रुपये डबल एक, 2 16 2 16 16 17 18 16 21 22 रुपये 23 25 26 30 31 35 36 40 50 51, 16 52 60 रुपये, 1 70, 16 71 75, 76 80 81, 1700 रुपये, 1 रुपया, 1701 1701 1701 रुपया, साई संकेत 1701 रुपया.
हाँ हाँ, चलो तो बताओ क्या क्या नहीं बताओ हमको.
चाल मग चालेल चाल.
नमस्कार भाऊ, काय नाव आपलं?
नमस्कार. विशाल पवार, खंडाळा.
कुठला आहे दादा कांदा? खंडाळ्याचा का? आपण बघू शकता खंडाळा परिसरातील कांदा आहे. काही शेतकरी आहेत. काय प्रतिक्रिया आहे आपला जो आज माल गेलेला आहे याबद्दल?
काय चाललंय ना, गांड मारायचं चालवलं, व्यापारी आहे ना आमचा.
हो का?
हा, काहीच नाही भाव, काही 100 रुपये घेतलाय त्यांनी.
काय भाव जाईल पण फक्त?
हा, फक्त.
परवडतो का आपल्याला हा माल 100 रुपये गेलेला? परवडू राहिला का?
100 रुपये गेलेला परवडतो. आधी हे पहा, तुम्ही ठरवा परवडतो का.
बघा.
व्यापाऱ्याला विचारा फक्त परवडतो का.
हो का?
हा, अरे गाडी भाडं नाही निघलं, गाडी भाडं कुठं.
बरोबर. आपण बघू शकता इकडं लांब शेतकरी आलेले आहे शिरसगाव मार्केटला. उंचामध्ये जवळजवळ 2000 ते 1800 माल दाखवतात. इकडे आपण बघू शकता सरासरी शेतकऱ्याचा माल 100 रुपये क्विंटल गेलेला आहे. अजून काय प्रतिक्रिया दादा आपल्या सरकारविषयी?
तर काय प्रतिक्रिया द्या त्या सरकारविषयी? सरकारला फक्त गु खायला लागत शेतकऱ्याचा, बस, याच्यावर काहीच लागत नाही त्यांना. त्यांचं गु खाल्ल्याशिवाय शेतकऱ्याचं पोटच भरत नाही.
आता हा समजा किती क्षेत्रामधला कांदा आहे दादा आपला?
आगंज 1 एकर मधला आहे.
1 एकरमधला कांदा आहे.
हा,
किती खर्च आला सरासरी एकरी?
खर्च येतो 1 एकराला कमीत कम 40,000 रुपये, 40, 45, 50,000 रुपये.
40,000 रुपये.
हा हा.
40-50 हजार रुपये खर्च येऊ राहिला. काय नाव दादा आपलं?
मधुकर गोपीनाथ पवार,
मधुकर रघुनाथ पवार. कुठले दादा आपण?
खंडाळा.
खंडाळा. काय भाव गेलेला आहे आपल्या गाडीतला माल?
आपला कांदा गेला 700 रुपये.
700 रुपये गेलेला आहे. आपण बघू शकतो गोल्टी माल आहे, 700 रुपये गेलेला आहे. काय प्रतिक्रिया आहे आपल्याला?
या भावात पुरतच नाही ना.
नाही का?
नाही ना.
काय भाव जायला पाहिजे होता आपला माल?
हा भाव जायला पाहिजे 1100-1200 रुपये जायला.
1100-1200 रुपये.
हो ना.
बरोबर आहे. आपण बघू शकता की शेतकरी रात्रंदिवस कष्ट करून पाणी भरून उत्पन्न आणतो आणि तोच माल शेतकरी 700 ते 800 रुपये घेऊन राहिला. दादा अजून काय प्रतिक्रिया आहे आपण? आपला काय भाव जायला पाहिजे?
एक तर अतिवृष्टी ना, एक तर कांदे पोचले नाही.
हां
अतिवृष्टी भरपूर पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे कांदे पोचले नाही.
हां,
त्याच्यातला त्याच्यात भाव असा आहे तर तिकडे दाखवतं 2000, 2100, 2200, नाही तर दाखवितात 500, 600. सांगा आता तुम्ही, पुरतो का आम्हाला?
बरोबर बरोबर
भाडं तरी निघत का याच्यात?
बरोबर
काय करायला पाहिजे शेतकऱ्यांना?
बरोबर. आपण बघू शकता इकडे शेतकऱ्यांच्या काही प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहे की 700 आणि 800 रुपये क्विंटल जर कांदा जर विकला तर शेतकऱ्याला परवडत नाही, अशा शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया आहे.
75 1475 रुपये बालाजी 1475.
एवढं करा 1500 रुपये, 1612 रुपये, 13 15 16 16 20 21 50 50 रुपये, 16 51 52 53 54 55 56 16 60 61 16 62 65 70 70 71 1672 रुपये, एक दोन 1672 रुपये, काही संख्या 1672 रुपये. 22 23 24 25 26 27 15 28 29 15 30 31 32 33 15 33 रुपये. रेणुका 1400 आले 50 51 52 53 1500 डबल 11 12 15 15 16 25 26 50 51 52 53 54 55 56 57 8 15 1600 रुपये. एक रुपया 1601 2 3 4 5 6 7 8 9 10 16 10 रुपये, 1 2 16 10 रुपये, काय मामा 1610 रुपये.